हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. रामकृष्ण हरी, श्री गणेशाय नमः. हे बघा आमचे गणपती बाप्पा आणि इकडे आलेले आहेत कोकणी डॉट चेतन.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? बरे आहेत ना?
हो, जरा अनामिकाला घेऊन चेतन फिरतो आहे.
स्वागत आहे तुमचं आमच्या कोकणाच्या व्लॉगमध्ये.
येस, सर्वांचं स्वागत आहे आमच्या कोकणच्या ब्लॉगमध्ये.
बघा कसे गणपतीचे दिवस आहेत.
इकडे मस्तपैकी हे बघा गणपती बाप्पा इकडे विराजमान झालेलेच आहेत ऑलरेडी. आणि काल हे बघा पार्वती माता पण आलेले आहेत, इकडे विराजमान झालेले आहेत.
हो,
आणि चला म्हटलं आज जरा ब्लॉग स्टार्ट करूया. आज पूर्ण ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, कसं कसं सगळं ब्लॉग बनवते आहे वगैरे पूर्ण डिटेल्समध्ये. कारण ॲक्च्युली काय झालं ना, आम्ही आलो ना त्यानंतर पूर्ण डाऊन झालो 30-35 तास प्रवास करून <laughs> ट्रॅफिकमध्ये, हो ना. त्यामुळे काल काय मला जास्त ब्लॉग वगैरे बनवताच आले नाही.
रांगोळी बघ किती मस्त काढली.
आणि हे पण सगळं हे होती, माझी मोबाईलची बॅटरी पण डाऊन झाली होती. त्यामुळे चला म्हटलं आज जरा मस्त एक ब्लॉग शेअर करू तुमच्यासोबत. आणि मस्त हे बघा छान छान रांगोळी वगैरे घातलेली आहे मी इकडेच, हे बघा दाखव. आणि पूजेची सगळी तयारी वगैरे चालू आहे. हे बघा मस्तपैकी दादा पूजा करतोय आतमध्ये देवाची आधी. आणि थोडीशी आता हे बघा असं थोडीफार सजावट केली आहे, अजून पूर्ण जरा करायची आहे. सकाळची सगळी कामं चालू आहेत. हे बघा अशी नॉर्मल थोडीशी अशी रांगोळी घालून घेतली आहे मी. हे बघा अशी आई म्हणाले ती रांगोळी घाल जरा. हे बघा अशी साधीशी सिम्पलच घातली आहे मी. आणि तिकडे सगळी चालू आहेत जेवणाची वगैरे थोडीशी तयारी चालू आहे जेवणाची. आणि इकडे पण ह्या बाजूला हे बघा जरा जशी मला म्हटलं वेळ मिळतो ना तशी जरा घालून घेतली आहे. हे बघा असं मस्तपैकी अशी सगळी पूजाची तयारी चालू आहे. सकाळचं मस्त प्रसन्न वातावरण, हे बघा गावचं मस्त आपल्या कोकणातलं. ओ हो माय गॉड. आणि इकडे बसलेला आहे कोणाचा कुत्रा आहे हा, काय माहित नाही कोणाचा कुत्रा आहे, पण येऊन बसलेला आहे. हे बघा मस्त श्री गुरुदेव दत्त रामकृष्ण हरी मंडळी. हे बघा ते मस्त हिरवं झाले सगळीकडे. हे बघा मस्तपैकी हिरवं हिरवं वातावरण. आणि हे बघा दाखवणार आहे मी नंतर, अजून मला काही जायलाच वेळ मिळाला नाही आहे. हे बघा ते नाही का काजूची झाडं लावली होती, हे बघा इथे एक लावलं आहे, इथे एक दिसतं का तुम्हाला? हे बघा इथे एक आहे. त्यानंतर परत तिकडे वरती आहेत त्या बाजूला पूर्ण सगळीकडे. आता जरा सगळीकडे रान वाढलंय ना, त्याच्यामुळे जरा काही ते दिसत नाही आहे. असं सगळं चालू आहे. खूप भारी वाटते, काय सांगू तुम्हाला, मस्तच, विचारूच नका. चेतन काय त्याचे व्हिडिओ बनवतो, पण सगळेच व्हिडिओ बनवायला सुद्धा जमत नाहीत ना असं अचानक अचानक. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे चला, आता माझा जो ब्लॉग आहे तो आज मी बनवणार आहे पूर्णपैकी मस्त हिरवं. आणि अनामिकाचं काय चालू आहे बघा इकडे, अनामिका फिरती आहे चेतनच्या हातावरून. हे बघा अनामिका जरा आंघोळ वगैरे घालायची आता, हो ना.
अनामिकाला आंघोळ घालायची आता.
अनामिकाने खूप काय काय खाते आणि तिलाच कळत नाही ती काय काय खाते ते इकडे, माहिती आहे का. आणि घर असं मोठं आहे ना, त्याच्यामुळे तिला ना वरती खाली वगैरे जाता येत नाहीये. आणि इकडे आलेले आहेत, हे पण आमच्या इकडेच राहतात. <laughs> काय घेऊन आलाय? फुलं घेऊन आलाय काय? वा, प्राजक्ताची फुलं घेऊन आलाय. हे बघा मस्तपैकी. Thank you so much Haresh दादा फुलं घेऊन आल्याबद्दल. मिलिंद दादा पूजा करतोय, सोवळं नेसतोय. आणि मस्तपैकी इकडे आता जरा मी जेवणाला लागते. हे बघा जेवणाची तयारी वगैरे करते. आता जरा सगळं आवरलेलं आहे. आणि हे बघा इकडे रान बघा कसं वाढलंय, काय विचारूच नका. तरी भरपूर काढलंय रान, वाढलं होतं ते पण. हे बघा वहिनींनी वगैरे राहतात त्या बाजूला. हो.
सोनतळीची फुलं आली आहेत ते.
आणि ही बघा मस्तपैकी सोनतैन आणि तिरडा, कुठे बाहेर जायची गरज नाही. हे बघा आधी खूप लांब लांब जाऊन आणावं लागायचं, पण आता बघा आमच्या इथे जवळच. हे बघा सोनतैन आणि तिरडा दिसतोय ते बघा. हे जी रेड कलरची फुलं आहेत ना, ह्याला बोलतात तिरडा. हे बघा ही छोटी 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 रेड पिंक, हे ग्रीनवाली आहे ना, ग्रीनवाली आहे ती सोनतैन आहे. हे बघा मस्त अशी.
तर अशा प्रकारे घराजवळच आलेले आहेत यावर्षी, त्यामुळे काही कुठे जायला नको आहे लांब. हे बघा, चला आता जेवण वगैरे करते जरा लवकर लवकर काय.
आंघोळ नाही केली अजून. चला, मी पण आंघोळीला जातो आता.
येस, आणि चेतन आंघोळीला चालला आहे आणि अनामिकाला पण थोडंसं जरा
लेट झाला काल. ॲक्च्युली काल आहे ना, आम्ही भजनात गेलो होतो, तर आम्हाला 1:30 वाजले घरी यायला मंडळी.
भजनात गेला होता काल. हो येस.
आणि भजनाचे पण मी व्लॉग टाकणार आहे, तर बघा तुम्ही. मस्त भजन, म्हणजे स्वतः म्हटलेले भजन आहे.
कसं वाटलं तुला चेतन?
खूप छान वाटतं एकदम, मस्त वाटतं एकदम.
हां हो ना,
आणि गणपतीच्या दिवसात तर एकदमच म्हणजे भारीच वाटतं.
मस्त भारी वाटतंय होय की नाही? तेच ना. आणि मी पण जरा आवरून घेते आता पटापट, लवकर लवकर जेवण वगैरे करते आणि तयारी वगैरे करून घेते, म्हणजे कसं कामं झाली ना का मस्त वाटतं काय.
हो.
आणि हिला पण जरा आंघोळ वगैरे घालायची आहे, तर हिला पण आंघोळ. सकाळी जरा वातावरण भरपूर थंड माहिती आहे का, रात्री एकदम पूर्ण मला वगैरे असं डोकं वगैरे पूर्ण असं दुखत होतं, त्यामुळे गोळी वगैरे घेतली आणि झोपून गेले होते मी रात्री.
बसा.
आणि चेतन रात्री किती वाजता आलात तुम्ही? 1-1:30 वाजला होता ना येण्यासाठी?
1-1:30 वाजता. हो.
हां, त्याच्यामुळे लेट झाला होता. तर चला आता चेतन तू लगेच आवरून घे तुझं काय ते आणि पटकन मग ये.
आता आज पण लेट होणार आहे. आज तर गौरीचा दिवस आहे. हो, चालेल.
ओके.
ठीक आहे.
आणि इकडे बघा मस्तपैकी आता आहे ना मी फोडणी दिली आहे. हे बघा काळ्या वाटाण्याची उसळ तिला फोडणी दिली आहे. जरा पाणी ठेवलंय गरम, कारण की मला ह्याच्यात घालायचं आहे. आधी पण एक पातेलं तापवलं होता, दुसऱ्या पातेलं सगळे भरून ठेवले जाईल म्हणून आता छोट्या पातेल्यातच मला पाणी गरम करून घ्यावं लागतंय, ह्याच्यात घालायचं आहे. तर हे बघा, आणि इकडे वाटपाची तयारी केली आहे सर्व. आणि थोडेसे ठेवले आहेत मी वाटाणे, कारण आहे ना थोडेसे वाटाणे वाटून पण लावायचे, मस्त होते उसळ ह्याच्यावर ही काळ्या वाटाण्याची. आणि जरा इकडे हे बघा आमटी जरा करून ठेवली आहे आणि ह्याच्यात पण वाटप घालायचं आहे म्हणून जरा हिला ठेवली आहे उतरून खाली. आणि काल ना खूप सुंदर भाजी बनवली होती, हे बघा मस्तपैकी पालेभाजी आहे, 7 पालेभाज्या मिक्स करून एक पालेभाजी बनवली होती, किती मस्त आहे बघा. आणि ह्या आहेत भाकऱ्या ह्याच्यामध्ये, हे बघा सगळं असं करावं लागतं. हे आहे दूध, हे बघा ते दूध. आणि इकडे आई जरा इकडे बघा आता हे करते, काय म्हणतात ते भाताची तयारी. आज आम्ही हे काय करणार आहे माहिती आहे का, रोज रोज वरण वरण होतंय ना, कारण की वाल असतात त्याची आमटी बनवली आहे आता आणि काळ्या वाटाण्याची उसळ. तर मग आम्ही आज शॉर्टकट काय करणार आहोत की भातामध्येच डाळ टाकणार आहोत आणि त्याच्यामध्ये नंतर मग दही वाढताना, पान वाढताना असं करणार आहे. म्हणजे कसं दही भाताचं नैवेद्य आणि त्याच्यामध्येच राईसमध्येच आम्ही डाळ वगैरे घालतो, असं करतो कधी कधी <laughs> हो की नाही, मग ते होऊन जातं. आणि अजून गोड काहीतरी बनवायचं आहे, ते पण आम्ही बनवणार आहोत. त्यानंतर तुम्हाला असं मी जसं आता बनवते तसं सगळं दाखवणार आहे, शेअर करणार आहे. वेळ खूप कमी आहे, कामं बरीचशी आहेत ना, त्याच्यामुळे जरा अवघड जातं. आणि चेतन बघा स्वतःचाच व्हिडिओ बनवतोय, काय माझे बनवत नाही, <laughs> नाही नाही बनवतोय माझे पण, पण त्रास देते ना तिकडे आणि ती राहत नाहीये, असं होतंय सगळं. हे बघा आताच पूजा वगैरे आटपली, त्यानंतर आरतीचं वगैरे सर्व झालेलं आहे. हे बघा कसं वाटतंय नक्की सांगा. वा वा वा, या एका ह्याच्यामुळे खूप शोभा आली माहितीये का. ही फुलं नाही का दिली होती हरेशने आणून, त्याच्यामुळे बघा असं असतं आमच्याकडे. बघा गौरी गौरी गणपती सण आयलाय.
दादाची पूजा झाली ना का दादा दोन हे लावतो, हे काय ऑटोम बॉम्ब ना बोलतात ते लावतोय बघा तिकडे बाहेर. आवाज आला का तुम्हाला? अजून एक लावेल. आणि इथे चालू आहे हे बघा, अनामिका बसली आहे.
राहत नाही आता.
राहत नाही ना? हो, तिचं आता मस्ती मस्ती चालू आहे. आणि मंडळी हे बघा जस्ट आताच इकडे हे बघा मस्तपैकी उसळ, हे बघा, हे बघा आता वाटप वगैरे लावलंय त्याला, जरा कड वगैरे येऊ द्या. अशी मस्त अशी काळ्या वाटाण्याची उसळ केलेली आहे आणि ही जरा आमटी केली आहे थोडीशी. हे बघा दिसते तुम्हाला वाल असतात का नाही ते वाल, त्याची वालाची आमटी केलेली आहे छानपैकी. वाटप वगैरे सगळ्यात घातलंय, सगळं झालेलं आहे. हे बघा कोकम वगैरे सुद्धा घातलंय ह्याच्यामध्ये. हे बघा दिसतंय का? थोडंसं जरा कड येऊ दे ह्याला, म्हणजे मग हे झालं. आणि आता इकडे जरा वड्याची तयारी करतोय, पाणी वगैरे गरम करून ठेवलं आहे इकडे ते बघा. आणि अनामिका जरा आतमध्ये ठेवलंय, भात वगैरे सगळा झाला इकडे, जेवणाचं सगळं झालंय, वडे झाले की झालं. आणि आई इकडे तयारी करते, आमच्या गौरीचा ओसा असतो ना, हे बघा मग आई अशी तयारी करते ओशाची. हे बघा इकडे असं फुलं वगैरे त्याचा ओसा भरावा लागतो. हे बघा त्याच्यामध्ये काय काय असतं हे बघा. अजून ठेवते आई, अजून सगळं झालं नाही आहे ना अजून पूर्ण. हे बघा तयारी चालू आहे त्याची. हे बघा असं भाज्या वगैरे असतात, ही 5 प्रकारची पानं असतात, ही नाही का आपलं कारलं, भेंडी, भोपळा, हे असं पानं वगैरे असतात, त्याची विडा. अजून सगळी तयारी चालू आहे बाकी करायची. पूजा वगैरे केली आहे. आणि जरा चेतन आणि दादा कुठेतरी बाहेर गेलेत, जरा काहीतरी काम आहे त्यांचं म्हणून. तर आता मी पण जरा सगळं आवरून घेते पटापट. आणि जरा थोडेसे आता कपडे वगैरे धुवायचे आहेत, ते पण जरा धुवून घेते कपडे, कारण का मगाशी ती रिया आली होती ना, रियाने अर्धे कपडे धुतले आणि आमच्या आता अजून थोडे राहिले आहेत. रिया म्हणाली की रिया आली होती कपडे धुवायला तेव्हा आमचं आवरलंच नव्हतं, काय माहिती आहे का. मग आईचं वगैरे दादाचे अर्धे होते ते धुतले तिने. तिला म्हटलं होतं जमलं तर मेहंदी काढायला ये रात्री, पण रात्री मला तुम्हाला काय सांगू तापासारखंच झालं एकदम, थंडी वगैरे लागत होती, दिवसभर पाऊस चालू होता. आज थोडा पाऊस थांबलाय, ते बघा दिसतोय का, थोडा पाऊस कमी आता थांबलाय. आणि बघू आता जरा वेळ मिळाला तर काढणार, नाहीतर मग काय असो जाऊ द्या, काही हरकत नाही. कामाच्या गडबडीत काही करायला वगैरे मिळत नाही आहे लवकर लवकर. हे बघा मस्त आई इकडे जरा अशी तयारी करते, ते बघा चालू आहे तिची. अशी चिक मोत्याची माळ गणपतीला घातली ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. आता मस्त पैकी जरा संध्याकाळी भजन वगैरे करतील आमच्या इथे. तर आरती असते, आरती तर रोजच असते. चेतन आणि दादा रात्री बापरे किती वाजले, तर 1:30-2 वाजले त्यांना घरी यायला. भजन वगैरे होते ना. मग आता कसं गौरी आहे आज आमच्याकडे म्हटल्यावर मग ज्यांच्या घरी आज गौरी असतात त्यांच्याकडे आज भजन असतं आणि बाकीच्यांच्याकडे मग करून घेतात आधी 2-3 दिवस आधी, असं आहे. आणि चला आता आवरते जरा कपडे आहेत ते जरा पटकन जरा धुवून घेते, भेटते थोड्या वेळातच. अशी सगळी कामं चालू आहेत, गडबड गडबड चालू आहे सगळी. हे बघा अशी असं सगळं चालू आहे. गावचं वातावरण आणि गावची सगळी म्हणतात ना गडबड, माणसं, हे सगळं वेगळं आहे. ते काय अनुभवायला कुठे मिळत नाही आणि बघायला पण मिळत नाही. असं आहे सगळीकडे आमचं सगळं असं आहे, सामान वगैरे देवाचं घर असं आहे. आणि आता जरा हे बंद करते, झालेलं आहे दोन्ही पण माझ्या आमटुद्धा सगळं झालं, वडे झाले की काम झालं. आता मग नंतर नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि फक्त जरा काहीतरी आता गोड करायचं आहे, मग झालं. आणि चला आता जेवायला बसले मी फायनली. हे बघा वडे, राईस, भाजी, हे आहे दही, हे बघा सोबत, आणि ही आहे मस्तपैकी काळ्या वाटाण्याची उसळ. हे बघा, हे बघा मस्त अशी गरम आहे खूप. साईडला जरा.
हे बघा, खूप गरम आहे, खूप भारी झाले काळ्या वाटाण्याची उसळ. आणि हे आहे हे बघा वालाची आमटी. अशा प्रकारे जेवण आज. या सर्वांनी जेवायला.
बघा मंडळी, ममता आता भांडी घासते. तर जेवण वगैरे झालं, आटपलं. आणि अनामिका पण बघा, हे बघा, अनामिकाला पण घेऊन आलो आहे जरा बाहेर. तिथे ऐकत नाही म्हणजे इकडे नाही, एकसारखी बाहेर जात राहते ती. त्यांचं पण आता जेवण वगैरे बघा कसं कामच चालू आहेत तडे. गावातले पण लोक येतात एक एक भेटायला वगैरे. बघा, गणपतीचं दर्शन वगैरे घ्यायला येतात. आम्ही पण जाऊ आता थोड्या वेळाने.
तर चला मंडळी, संध्याकाळचे आता वाजलेले आहेत, जवळजवळ 5 वाजले आहेत. आणि हे बघा जरा रेडी झाले मी साडी वगैरे नेसून. आणि आता सगळ्या जरा गणपतींच्या गौरींच्या पाया पडून येते. तर त्या वहिनी पण आवाज देतात मला, चल लवकर म्हणून जाऊन या, कारण पाऊस पडतोय ना बाहेर, म्हणून मी जरा थांबले होते रेडी होऊन. तर आता मी जरा चालले आहे. हो, आई सांगते मला छत्री घेऊन जा म्हणून. ते बघा. <laughs> ओके ओके, छत्री घेऊन जाते. हे बघा पाऊस पडतोय ना म्हणून. या लवकर पदार्पण.
कोण फोटो काढतो? आता येता येता शूटिंग घेतात हो.
शूटिंग चालू केलंय तुमचं मी शूटिंग. मग काय असू दे, ये जरा करूया.
आमची शूटिंग कशी करता? नको, तू कधी आलं गे? बरी आहेस ना?
काल काल सकाळी आले. हो हो हो, बरी आहे बरी आहे.
हा म्हणतो बाबा आमचा काकूकडे दिदी आली आहे ना, ते काव्याचं म्हटलं तर लक्षात नाही आला.
काय
मी म्हटलं ही असं मी ना ताई
हो हो, मी काल वरतून बघितलं.
हा.
आपल्या झाडावर घेऊन जा.
चला तुम्ही तुम्ही
जायचे ना भांडी घेऊन चहा पिऊ. जाऊ नाही बेटा, शूटिंग घे सगळी.
तुम्ही खाली जा, आम्ही वरती चाललो.
बघ.
होय, चला चला चला.
हो, आता
मंडळी, आम्ही आता चाललोय जरा गावातल्या सगळ्या गणपतींचं दर्शन घ्यायला, गौरी गणपतीचं तुम्हाला पण दाखवतो.
ते आता चाललेत खाली, आम्ही चाललोय वरती.
ते बघा, ममताशी रेडी झाली आहे, थोडी चालली आहे ती.
ये बाय पाया नको बाबा, बाबा नको बाय, नको. परसादी बाई इथलं.
पप्पा मम्मी नाही ना आली?
नाही.
आतू आली.
गेली.
गेली ती.
आणि इकडे बघा आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही निघालो आहोत सर्व गौरी गणपतींचं दर्शन घेण्यासाठी. ह्या बघा, ह्या अंजुवहिनी आहेत, त्यांच्या आम्ही घरी गेलेलो आहोत फर्स्ट, कारण आमच्या वरच्या साईडला त्यांचंच घर येतं.
बघा कसं ते सजवतात ते.
आणि तिथून मग आम्ही असं नंतर वरती वरती पुढे पुढे जाणार पूर्ण वाडीमध्ये, कारण आमच्याकडे सगळेच येतात की एकमेकांकडे सगळेजण नमस्कार करायला येत असतात गौरी गणपतींच्या. तर असं आपण पण जायचं असतं दुसऱ्यांकडे, मग आपल्यालासुद्धा म्हणजे कसं समजतात काही गोष्टी, सगळेजण आपल्यालासुद्धा ओळखतात, म्हणून आपण जायचं असतं.
मंडळी, असं सजवतात कोकणामध्ये गौरी गणपती.
हे बघा, तर आमच्याकडे प्रथा आहे आधीपासून की सगळे एकमेकांकडे येतात. आमच्याकडे कसं आहे, गौरीच्या दिवशी सर्व लेडीज असतात त्या जातात असं नमस्कार करण्यासाठी, आणि फर्स्ट डेला सर्व पुरुष मंडळ येतात <laughs> असं आहे.
हे बघा, ते झोपाळा कसा बांधला यांनी.
तर चला आता आम्ही दर्शन घेतो आहोत सगळीकडे. तर तुम्ही पण बघा आमच्या गावचे गणपती बाप्पा आणि गौरीसुद्धा.
ते बाप्पाची मूर्ती बघा मंडळी, अशी वेगवेगळ्या प्रत्येक घरामध्ये गणपतीची स्थापना केली जाते.
अरे होत नाही गो बाय.
का गं? का बरं बरं नाही का?
ए, हा उम्या आहे?
मग
हा, ए उम्या. बाई, विसरला वाटतं, हा, बघ. परत नाही तो. हा?
हो झालं का बाई?
बघा मंडळी, कोकणातली घरं बघून बघा कशी असतात लागून लागून. त्या नवीनच घर बांधलं आहे, तुम्हाला दाखवलं असेल मी आधी व्हिडिओमध्ये. बघा इकडे म्हणता आणि बोलते आम्ही आलो होतो पहिल्यांदा. आणि हा आहे आडमांचा राजा. बघा म्हणजे आपण आधी आलो असेल, आधी घर बघा बनवलं नवीन त्यांनी. शिवांशच्या घरी आलो. हे बघा म्हणजे पाऊस पण सुरुवात झाला आहे, पाऊस पडायला.
हे का तांदूळ झाला ना?
हे यांच्या घरी पण गौरी आहे. गौरीला कसं नेसवलंय बघा.
हो कोमल, अजून दाबतायची तयारी करू किरण झोपला की?
बघा आपण बाप्पा बघा. आता भजन असेल ना? बघा मंडळी किती पाऊस पडतो बघा, आम्हाला पूर्ण भिजायला झालाय. हे बघा मस्त बाप्पाची मूर्ती वगैरे छान आहे.
नाही आले, नाही. तिचे मिस्टर आणि मुलगी आली होती, ती आता गेली कारण आता डॉक्टर नाही लागली, आज 2 तारखेला हजर म्हणून.
हे बघा मस्त आहे ना मूर्ती बाप्पाची.
ते जावाय नाही
थांबलो आहे, पाऊस जोरात पडतोय बघा.
त्याच्यामुळे मग त्यांना लगेच बोलवलं, 2 तारखेला मीटिंग आहे, तुम्ही कसं करून या.
बघा मंडळी काय पाऊस पडतोय, कोकणातला पाऊस बघा किती जोरदार आहे. तर कॅमेरा ब्लर येत होता.
पावसाने चला, thank you.
चला बाय. हो
छत्री आणली त्याला माहिती
हा चालेल, देऊया. तुला लागलं नाही ना?
नाही.
ती चांगली छत्री दिली त्यांनी. तुम्ही कोण म्हणता यांचं आडनाव म्हणजे?
रामाणी म्हणजे वर्षावर असते, एक दिवस त्यांची, एक दिवस त्यांची.
रामायण असते. अच्छा असं आहे का? एक वर्षी एक वर्षी ते.
लक्षात ठेवलं होतं मोबाईलच्या आतमध्ये.
हो
आणि मी नुसता फोन केला दोन सगळं खूप दोन मी सांगितलं डॉक्टर बोलतो.
बघा गौरी गणपती, वा छान.
हा बरोबर.
हां डॉक्टर बोलतो.
इंजेक्शन घेतली काय?
हां
तुमच्या चॅनलची पण पाठवा लिंक मग काय.
आणि मिलिंद कधी जाता? दुसरा
नाही गे, सगळे कुठे येणार
मग तू इलाज करणार मग आज काय करायचं बोल. हा ते गौरीचा करून टाकता ना.
तिला पण कमी पडतं आणि तिला पण ना बरं नव्हतं आईला, तिला पण बरं नव्हतं.
हा मी बाई गेलेलं नाही आता बोलबोटाला म्हणून मी काही उडत नाही.
बोलते कुठे चालली.
सगळी सगळी गेलेली आहेत पाया पडायला.
सगळे घेतले पाया पडो.
हो, घरात कोणतरी पाहिजे ना, केळटी आली खूप हे करतो.
हे बघा म्हणजे अजून एक
पाऊस पण एवढा जोरदार चालू झाला ना, काही विचारूच नका. आम्ही पूर्ण भिजलो पण आणि जेवढी आम्हाला मग घरं घेता आली तेवढी आम्ही घेतली.
घराला भेसरी कशी बघा तुम्ही.
त्यानंतर त्या काकीने छत्री पण दिली आम्हाला <laughs> वहिनींनी. त्यावेळेला छत्रीच घेऊन जा तुम्ही आता. मग त्यानंतर हे बघा, असं आमचं आता दर्शन चालू आहे.
समर्थ.
एक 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 तरी आम्ही बरीचशी घरं म्हणजे पूर्ण घेतलेली आहे.
हे बघा, अजून एक गणपती, असे खूप सारे गणपती आहेत.
त्यानंतर जास्त शूटिंग वगैरे काय आम्हाला करताच मिळालं नाही, कारण की मोबाईल पण सारखा भिजत होता ना, त्यामुळे आम्ही लवकर लवकर मग हे केलं, दर्शन घेतलं सर्व गणपती बाप्पांचं आणि आम्ही आता निघालो आहोत घरी.
आम्ही दर्शन घेत घेत चाललो, तुम्हाला पण बघायला मिळतील बघा. हे कोकणातली घर बघा. त्यांनी कसं सारवलं बघा, छान असं.
अजून मला असं वाटतं 3-4 गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे आमचं आणि त्यानंतर आम्ही घरी जाणार. तर तुम्हाला कसे वाटतात आमच्या इकडचे गणपती बाप्पा सर्वांच्या घरचे, ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा.
आमचा नेहमीचा गणपती बाप्पा धुमाळांचा राजा. तिकडे आलो आम्ही आता दर्शनाला.
कुठली आता एकाच घरात घरी जाऊन काय
बघा असं गाव आहे यांचं, आपलं कोकणातलं. आता ही घाटी उतरतोय आणि आता दोन घरं आम्ही इकडची करणार धुमाळांची, आणि किंवा झालं आमचं पूर्ण गावचं गणपती दर्शन झालं. तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा तुम्ही मंडळी. हे गुरुजींचं घर आहे. बघा कशी घाटी असते आणि घरं बघा कशी असतात जायला. आता आलो आम्ही धुमाळ टू गणपती बाप्पा बघायला.
धुमाळ कंपनी आहे का घरामध्ये?
डोईवर पडणे गागर रे पडणे अन रस्त्याला अडकून
ओरडतोय, म्हणजे पाय पडून या.
दुपारी येणार होता ना,
नाही होत, लेट झाला ना भरपूर.
असतं तर काय
कुठे आहे तो?
ते कुठे आहेत बाणेभाऊ, कुठे आहेत?
खाली
आले का?
काय साखर पण वाटत यावर.
ते बरं आहे, खरंच बरं आहे. हे नको नाही पण म्हणणार हे ना, खूप पटकन.
चावीला बघ कुठलं ते एकदम पाचवलं चॉकलेट.
वा, चला ए चल दादा, पुढे जा.
कशा
हे वरती नाही असतो का?
नाही गो, चढवतो चढवूक नाही होतो
पायान होय.
हा पायामुळे.
अगं माहिती एकदम वेगळाच
आणि हे आहे धुमाळ 3 घर.
वेगळंच केलं पाहिजे.
घर काय भिंती चेल्याचे प्लास्टर नाही लागली.
अगं ते जरी राहिलं ना तरी किती वेगळं वाटत नाही
होय.
इकडे बघा कसं डेकोरेशन केलं यांनी.
घर.
ही देवाची चूल त्यांच्या देवाचा करतात.
नाही हे ना आधी इकडे चूल होती ना वहिनी, इकडे चूल होती आधी आधीच्या घरात.
बसा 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 पाहुण्यानो.
श्री गणेशाय नमः.
हे पेंटिंग मस्त काढलंय. There is many beautiful things.
हो मस्त वाटतं ना.
चला मंडळी, फायनली आमचं सगळं दर्शन झालं आहे आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी. सावी आणि हे सगळे चालले त्यांच्या घरी आणि आम्ही चाललो आमच्या. हे बघा वहिनीन बघा,
ही आली होती ना गया ताईची पोरगीला मी बोलवलं नाही पण ना घरात कोण नाही.
ह्याला बोलतात कोकणी माणसांचं प्रेम.
इकडे होतोय मी भांडी घासत. मी महादेवबाई का म्हणतो.
चला मंडळी, आमचं आता दर्शन झालं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घरी जायला. कसे वाटलं तुम्हाला दर्शन नक्की सांगा. कोकणातल्या घरातले गौरी गणपती आणि गणपतींचे. चला बाय मंडळी.
चला आता जस्ट आम्ही घरी आलो. सर्व गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे आम्ही. अंधार झाला आणि घरी आलो आणि आई म्हणते जरा काकडी वगैरे खा आहे ती. तर हे बघा आम्ही जरा आता काकडी वगैरे खातो आहोत बसून. मस्त गावठी काकडी घेऊन आल्या होत्या ना वहिनी, ते आम्ही खात बसलो आहोत. आणि अनामिकाची इकडे मस्ती चालू आहे. इकडे बघा अनामिका सुद्धा काकडी खाते. आणि इकडे मी काय करते बघा, हे बघा, हे बघा शेवग्याची भाजी आहे, शेवग्याच्या पाल्याची नाही का भाजी असते. हे बघा ही भाजी इकडे मिळालेली आहे हे बघा फुकटमध्ये, आणि आपण मुंबईमध्ये विकत घेऊन येतो. हे बघा केवढी मोठीच्या मोठी आहे, हे बघा लांब लचक. हे गावी सगळं हे बघा असं मिळतं. आणि म्हणतात ना शेतकरी कसे आपल्याला देतात कुठली पण गोष्ट स्वकुशीन जास्त तसं मिळतं. हे बघा आता हे गावी हे बघा मस्त घरच्या म्हणतात ना शेगुल असतो की नाही, शेगलाची भाजी, शेवग्याच्या शेंगा, त्याचाच पाला आहे हा बघा आपल्याला फुकट मिळाला एवढा सगळा. आणि गावी एवढ्या एवढ्याशा असतात ना छोट्या ह्या, ते आपल्याला 20-20 रुपयाला मिळतात. म्हणजे विचार करा 20 रुपयाला एवढीशी जुडी मिळते. आणि इकडे बघा एवढं सगळं असंच दिलंय. <laughs> ते आता जरा ना असं मी हे करून ठेवते, हे बघा अशी बारीक बारीक करून ठेवते, पानं वेगळी करते आणि देठ हे वेगळे करून ठेवते. बघा असं अशा प्रकारे जरा काम चालू आहे माझं. आणि अनामिका तिकडे बसली आतमध्ये.
पंढरीचा महिमा वर्णवाकेती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्र तय होय मुक्ती. केशवासी नामदेव भावेवासी नामदेव भावे वाळती. जय देव जय देव.